येतो झाकी है और बहुत कुछ बाकी है. राजन साळवींच्या पक्षप्रवेशावर शिंदे सेनेच्या नेत्याचे वक्तव्य. राजन साळवींनी संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलंय. उद्धव ठाकरेंना मी शेवटपर्यंत साथ देण्याचा प्रयत्न केला, पण आज त्यांच्याकडे सगळं संपलेलं आहे. राजन आणि माझे सख्ख्या भावासारखे संबंध आहेत. काल मला त्याचा फोन आला, मला समाधान वाटलं. आम्ही जेव्हा निर्णय घेतला तेव्हाही तुम्ही आमच्यासोबत या म्हणून फोन नाही केला. त्यावेळी बोललो असतो तर बदल झाला असता. काल मला त्यांनी फोन करून सांगितलं, भाई मी तुमच्यासोबत येतोय, माझ्यावर लक्ष ठेवा, काही काळजी करू नको, असं मी सांगितलं. वैभव नाईक आणि माझेही संबंध जवळचे आहेत, पण मी त्याला आतापर्यंत कधी फोन केला नाही. आम्ही भूमिका ही का घेतली हे काही लोकांना आता कळतंय. उद्धव ठाकरेसोबत कोणी शिल्लक राहणार नाही, मी आधीच बोललो होतो. राजन साळवींच्या पक्षप्रवेश म्हणजे उद्धव ठाकरेंचा सनसनीत राजकीय कानफटात लागलेली आहे. अजून पुष्कळ लोक प्रवेशासाठी रांगेत उभे आहेत. उद्धव ठाकरेंकडे कोणी शिल्लक राहणार नाही. हम दो हमारे दो एवढे शिल्लक राहणार आहेत. मातोश्रीकडे बाकी कोणी शिल्लक राहणार नाहीत. आणि येतो झाकी है बहुत कुछ बाकी है असं रामदास कदम यांनी म्हटलेलं आहे.
बोललो होतो ना, पण मी आधीच सांगितलं होतं, उद्धव ठाकरेंसोबत कोणी शिल्लक राहणार नाही. आजचा राजन साळवीचा प्रवेश म्हणजे उद्धव ठाकरेंच्या सणसणीत कानफडत आहे, राजकीय कानफडत, राजकीय दृष्ट्या म्हणतोय मी, आता नाही, राजकीय दृष्ट्या दिलेली ही कानफडत आहे राजन साळवींनी. आणि याच्यापुढे असे अनेक कानपट्या उद्धव ठाकरेंना भेटणार आहेत महाराष्ट्रातून, तुम्हाला लवकरच कळेल. अजून पुष्कळशी नावं आहेत, पुष्कळशे लोक रांगेमध्ये उभे आहेत प्रवेशासाठी, कोणी शिल्लक राहणार नाही उद्धव ठाकरेंकडे. शेवटी हम दो हमारे दो एवढंच मातोश्रीमध्ये शिल्लक राहणार आहे, बाकी सगळं कोण शिल्लक राहणार नाही यांच्याकडे आता आपल्याला पाहायला मिळेल. आणि मी हे भविष्य मी याच्या आधीच सांगितलंय, ही नांदी आहे, ही सुरुवात आहे फक्त, ये तो झाकी है, अभी बहुत कुछ बाकी है. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.